नमस्कार मंडळी, welcome back to my channel. Me doctor Smita. पुढच्याच आठवड्यात दिवाळी आहे. दिवाळीचं शॉपिंग, दिवाळीचा फराळ या सगळ्याची आपली तयारी सुरू झालेली आहे. पण जे लोक आपल्या आरोग्याच्या बाबतीत जागरूक आहेत, हेल्थ कॉन्शियस आहेत, त्यांच्या मनामध्ये मात्र एक वेगळीच काळजी या दरम्यान सुरू होते आणि ती म्हणजे या सगळ्या सेलिब्रेशन दरम्यान आपलं वजन वाढणार तर नाही ना? हे सगळे फराळाचे पदार्थ, तेलकट तुपकट पदार्थ खाऊन आजपर्यंत आपण जे काही थोडंफार वजन कमी केलेलं आहे ते पुन्हा तसंच्या तसं गेन होणार नाही ना? ही काळजी मात्र प्रत्येकाच्या मनात कोपऱ्यात कुठेतरी सुरू असते. आपले प्रत्येक सण हे खाण्याशी जोडले गेलेले आहेत आणि त्यामुळं सेलिब्रेशन दरम्यान आपल्याला एक पर्टिक्युलर डाएट फॉलो करणं जमत नाही. रादर ते करण्याचीही गरज नसते. अगदी हे खायचंच आणि हे खायचंच नाही अशा प्रकारचे कुठलेही एक्स्ट्रीम्स करण्याची गरज अजिबात नसते. सगळं काही खाऊन पिऊन सुद्धा दिवाळी आपण छान प्रकारे एन्जॉय करून सुद्धा आपलं वजन वाढणार नाही याची काळजी आपण उत्तमरित्या घेऊ शकतो. सगळं खाऊन पिऊन सुद्धा आपली वजन वाढ अजिबात होणार नाही ती कशी याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. दिवाळी संपल्यानंतर आपल्याला पश्चाताप होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल, सगळं काही खाऊन पिऊन सुद्धा आपल्याला आपली वजन वाढ होऊ द्यायची नाही असा संकल्प जर तुम्ही केला असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल आणि खूप इन्फॉर्मेटिव्ह असा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण यासाठीच्या सात महत्त्वाच्या टिप्स पाहणार आहोत आणि या सात महत्त्वाच्या टिप्स जरी तुम्ही करेक्टली फॉलो केल्या तरीसुद्धा दिवाळी छान प्रकारे एन्जॉय करूनही तुमची वजनवाढ अजिबात होणार नाही याची खात्री मी तुम्हाला देते. नेहमीप्रमाणे या सगळ्या गोष्टी आपण सायंटिफिक वेमध्ये समजून घेणार आहोत, त्यामुळे नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चला तर मग सुरुवात करूयात आपण आजच्या व्हिडिओला. नंबर एक, सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला पोर्शन साईज कंट्रोल करणं. आपण कुठली गोष्ट किती प्रमाणात खात आहोत याकडे जाणीवपूर्वक लक्ष ठेवणं. याचं कारण म्हणजे दिवाळीमध्ये बनवले जाणारे जे स्वीट्स आहेत किंवा जे जे फराळाचे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये साखर, तेल आणि मैदा याचा वापर अगदी पुरेपूर केलेला असतो. त्यामुळे हे सगळे पदार्थ हाय कॅलरीज असतात. आत्ता समोर आलेली गोष्ट आहे ती आता आपण पुरेपूर पोटभर खायची, उद्याचं उद्या बघूया असा विचार अजिबात करायचा नाही. आपल्याला जी गोष्ट खायची आहे ती आपण खाऊ शकतो, पण त्याचं प्रमाण निश्चित असणं, त्याचं प्रमाण मर्यादित असणं हे खूप गरजेचं आहे. आपल्याला जे आवडतं, आपल्याला जे खायचं आहे ते आपल्याला खाता येतं, पण ते प्रमाणात असायला हवं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बरेच लोक असा विचार करतात की आज मी पोटभर खाणार आणि उद्यापासून मात्र सगळ्या गोष्टी बंद.
उद्यापासून मी अगदी स्ट्रिक्ट डाएट करणार किंवा उद्यापासून कुठलीही अनहेल्दी गोष्ट मी खाणार नाही असा एक्स्ट्रीम विचार करण्याची गरजसुद्धा अजिबात नसते. Balance is always better than restrictions. त्यामुळे सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे कंट्रोल your portion size. कुठलाही पदार्थ मर्यादित स्वरूपात आपल्याला खायचा आहे. नंबर दोन, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी उठल्याबरोबर आणि रात्री झोपण्याआधी दोन ग्लास होईल इतकं कोमट पाणी आपल्याला नियमितपणे घ्यायचं आहे. या दरम्यान आपल्याला ओव्हरऑलच आपल्या हायड्रेशनची काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपण पाणी दिवसभरामध्ये किती पितो याकडे अगदी जाणीवपूर्वक लक्ष ठेवायचं आहे. याचं कारणसुद्धा हेच आहे की दिवाळीत आपण तेलकट, तुपकट आणि गोड पदार्थ जास्त प्रमाणात खात असतो आणि त्यामुळं होणारं ब्लोटिंग जे आहे ते कमी करण्यासाठी पाणी आपल्याला मदत करत असतं. बिंज इटिंग म्हणजे बऱ्याच वेळेला आपल्याला भूक नसते, काही खायची इच्छा तरीसुद्धा होत राहते. बिंज इटिंग कमी करण्यासाठी म्हणजे भूक नसताना सुद्धा आपण काही ना काही खात राहत असतो. हे जे क्रेविंग्स आपल्याला होतात हे कमी करण्यासाठी सुद्धा पाणी आपल्याला मदत करत असतं. आणि ओव्हरऑल वॉटर रिटेन्शन कमी करण्यासाठी आपल्या शरीराचं हायड्रेशन व्यवस्थित असणं हे खूप गरजेचं असतं. तुम्हाला जर साधं पाणी प्यायला होत नसेल तर अशा वेळेला तुम्ही जिऱ्याचं पाणी पिऊ शकता किंवा धणे पाणी पिऊ शकता, ओव्याचं पाणी पिता येतं आपल्याला किंवा इन्फ्युज्ड वॉटर पिता येतं. म्हणजे पाण्यामध्ये काकडीचे काप किंवा फळांचे काप किंवा मिंट लीव्ज म्हणजे पुदिन्याची पानं किंवा तुळशीची पानं ॲड करून आपल्याला ठेवता येतात. आणि हे पाणी थोडंसं फ्लेवर्ड होतं. लिंबूचे कापसुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करता येतात. एका मोठ्या जारमध्ये हे इन्फ्युज्ड वॉटर आपल्याला तयार करता येतं आणि हे पाणी आपल्याला दिवसभरामध्ये थोडं थोडं पीत राहता येतं. याशिवाय सकाळी उठल्याबरोबर दोन ग्लास होईल इतकं कोमट पाणी आणि रात्रीच्या जेवणानंतर दोन ग्लास होईल इतकं कोमट पाणी आपल्याला आवर्जून घ्यायचं आहे. आता पाहूयात नंबर तीन आणि तिसरी महत्त्वाची टीप. या दरम्यान बाहेर फिरणं होतं, खरेदीसाठी बाहेर जाणं होतं. अशा वेळेला घरातून बाहेर पडताना आपण काहीतरी खाऊन बाहेर निघायचं आहे. बाहेर पडताना उपाशी पोटी अजिबात बाहेर पडायचं नाही. अशा वेळी घरातून बाहेर पडताना एखादं फळ किंवा काकडी, गाजर, टोमॅटो, सॅलेड किंवा सूप एखादं खाऊन मग आपण बाहेर पडायचं आहे. आणि बाहेर गेल्यानंतर फिरणं होतं, फिजिकल ॲक्टिव्हिटी होते आणि त्यामुळं भूक लागल्याचं सेन्सेशन येतं. आणि अशा वेळेला जो पदार्थ समोर दिसेल तो पदार्थ भरपूर प्रमाणात आपण खात असतो आणि भरपूर वेळेला अशा वेळेला आपण जे पदार्थ निवडतो ते अनहेल्दीच असतात. त्यामुळं घरातून बाहेर पडण्याआधी काहीतरी हेल्दी खाऊन ज्या वेळेला आपण बाहेर निघतो त्यावेळेला नंतरच्या या अनहेल्दी खाण्यावरती कंट्रोल ठेवणं आपल्याला सोपं जातं. आता पाहूयात नंबर चार आणि चौथी महत्त्वाची टिप. सुट्टी असते, सगळी फॅमिली एकत्र असते, अशा वेळेला हॉटेलिंग होत असतं. तर हॉटेलिंगसाठी ज्या वेळेला बाहेर पडणं होतं अशा वेळेला त्यातल्या त्यात हेल्दी पदार्थ आपण निवडायचे आहेत. ग्रिल्ड, तंदूर किंवा स्टीम्ड ऑप्शन्स आपण आपल्यासाठी निवडायला हवेत. फ्राईड फूड्स, मैदा रोटी किंवा naan, sugary drinks, cold drinks यासारखे पदार्थ आपण शक्यतो टाळायला हवेत. याऐवजीचे हेल्दी ऑप्शन्स तुम्ही घेऊ शकता. Fresh lime, coconut water, buttermilk म्हणजे ताक यासारखे पदार्थ आपल्याला घेता येतात. किंवा जर तुम्हाला स्नॅक्स घ्यायचे असतील तर अशा वेळेला बेक्ड पदार्थ जे आहेत ते घेण्याकडे लक्ष द्या. वेगवेगळ्या प्रकारचे हेल्दी सॅलेड्स किंवा सूप्स आपण स्वतःसाठी ऑर्डर करू शकतो. त्यातल्या त्यात हेल्दी ऑप्शन्स निवडण्याचा आपण प्रयत्न करायचा आहे. आता पाहूयात नंबर पाच आणि पाचवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे प्रत्येक पदार्थ चावून चावून खाणे. ही गोष्टसुद्धा खूप अंडर एस्टिमेट केली जाते. खूप छोटीशी ही गोष्ट आहे. ज्या वेळेला आपण एखादा पदार्थ खूप भरभर खातो त्यावेळेला आपण तो खूप जास्त प्रमाणात कन्झ्युम करत असतो, खूप जास्त प्रमाणात आपण तो खात असतो. म्हणून प्रत्येक घास चावून चावून खाण्याकडे आपण लक्ष द्यायला हवं. यामुळे आपल्याला तो पदार्थ खाल्ल्याचं सॅटिस्फॅक्शन मिळतं, समाधान मिळतं आणि त्याचबरोबर आपला टोटल कॅलरी इनटेक हा सुद्धा कमी होतो. कुठलाही पदार्थ आपल्याला माइंडफुली खायचा आहे आणि गिल्ट फ्री होऊन खायचा आहे. खाऊन झाल्यानंतर किंवा खाताना मनात अपराधीपणाची भावना ठेवून तो पदार्थ खाणं आपण टाळायला हवं. आता पाहूयात नंबर सहा आणि सहावी महत्त्वाची टिप, आणि ती म्हणजे आपल्या रोजच्या जेवणामध्ये, रोजच्या आहारामध्ये न्यूट्रिशनल व्हॅल्यू चांगले असणारे जे पदार्थ आहेत त्याचा आपल्याला आवर्जून समावेश करायचा आहे. डाळी, कडधान्य, अंकुरित कडधान्य, फळं, पालेभाज्या, वेगवेगळ्या प्रकारच्या फळभाज्या, वेगवेगळ्या प्रकारचे सॅलेड्स, दही, ताक हे पदार्थ आपल्या आहारामध्ये असायला हवेत. न्यूट्रिशनली रिच असणाऱ्या म्हणजेच पोषण मूल्यांच्या दृष्टीने उत्कृष्ट असणाऱ्या पदार्थांचा आपल्याला आपल्या आहारामध्ये दररोज समावेश करायचा आहे. आणि आता पाहूयात नंबर सात, सातवी महत्त्वाची गोष्ट, आणि ती म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी. सुट्टी आहे म्हणून, सण आहे म्हणून व्यायामाकडे थोडंसं दुर्लक्ष केलं जातं. तर असं न करता आपण दिवसभर ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न तरी आवर्जून करायचा आहे. फेस्टिवल्समध्ये वर्कआउट करणं, व्यायाम करणं या सगळ्या गोष्टी नकोशा वाटतात, पण तरीसुद्धा दिवसभरातली तीस मिनिटं आपल्याला कमिटेडली आपल्या व्यायामासाठी द्यायची आहेत. सकाळी उठल्याबरोबरची तीस मिनिटं तुम्ही व्यायामासाठी बाजूला काढू शकता किंवा दुपारच्या जेवणानंतर वीस मिनिटांचा वॉक घेणं, रात्रीच्या जेवणानंतर वीस मिनिटांचा वॉक घेणं, अशा छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा तुम्हाला करता येतील. योगा, झुंबा यासारख्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही करू शकता किंवा दिवसभर कमीत कमी ॲक्टिव्ह राहण्याचा प्रयत्न तरी आपण आवर्जून करायचा आहे.
सो नक्की या सात गोष्टी लक्षात ठेवा. नक्की दिवाळी दरम्यानच्या या सात गोष्टी फॉलो करा. तुम्हाला त्याचे कसे रिझल्ट्स मिळाले हे सुद्धा मला खाली कमेंट करून कळवा. So that's all for today. I hope हा व्हिडिओ तुम्हाला हेल्पफुल ठरला असेल. यासारखेच वेगवेगळ्या विषयांवरचे व्हिडिओज घेऊन मी दर आठवड्याला येत असते. ही सगळी माहिती मी सायंटिफिक वेमध्ये तुमच्यासमोर ठेवत असते. त्यामुळे जर तुम्हाला अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये इंटरेस्ट असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब केलं असेल तर खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुमचा कुठलाही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. So thank you very much. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.